Hello, good morning. पहाटेचे वाजलेले आहेत साडेचार आणि मी उठलेले आहे सम्राटला दूध देण्यासाठी. तर चला आपण आता आपला आजचा ब्लॉग चालू करूया. या ठिकाणी शिजायला ठेवलेत मी, हे बघा शेंगदाणे मीठ टाकून. तर रात्री मी शेंगदाणे भिजवले होते पाण्यामध्ये, ते पाणी भिजलेलं काढलं, लाल झालं होतं आणि आता दुसरं पाणी टाकून मीठ टाकून शिजायला ठेवलेत. तर इथं मिठातले शेंगदाणे शिजवते लाडूसाठी. इथं बनत आहे डब्यासाठी मटकीची भाजी. टाकूया मटकी. तर जास्त नाही, कमी मसाल्यामध्ये बनवायचं आहे. हळद, थोडंसं तिखट, थोडंसं लाल तिखट, थोडीशी धनी पावडर, चवीनुसार मीठ, साधी सिंपल. तर हे सकाळी सकाळी अनुषापोटी द्यायचं असते. आता Samarth उठलाय, मी त्याला देते. आकर कशी लागते टेस्ट?
चांग चांगले.
गोड आहे का कसं आहे?
गोड आहे.
गोड आहे ना. तर हे दिलं मी त्याला आत्ता. आता लाडू उठला ना, लाडूला एक थेंब द्यायचा आहे. उठल्यानंतर सगळ्यात अगोदर बॅग भरतो, टाइम टेबल बघून, आणि ठेवतो हॉलमध्ये, परत घाई गडबड होऊ नये. Tiffin tiffin bag, bottle, boot, sock, dress, tie सगळं काढ. सकाळचं मस्त असं वातावरण झालंय, एक नंबर वातावरण आहे. फुलं लागले तर मस्त मस्त. आणि आम्ही ना ह्या नारळाला दररोज बघतो. खूप सुंदर वातावरण आहे. चल चला समर्थचा डबा बनवूया. तर आता आमचं डबा बनवायचा राहिला, म्हणजे भाजी बनवली मी, चपाती बनवायची राहिले आणि याला आंघोळीला पाणी पण द्यायचं आहे. गॅसवरती ठेवले मी पातेल्यात पाणी. तर चला देऊ काय आंघोळीला पाणी? नको, आंघोळ नाही करायची. त्याला किचनमध्ये पाणी तापले का बघूया आपण.
हो, पाणी उकळलंय.
हाय गाईज, आता मी जाणार आहे आंघोळीला आणि माझी आई आता चपाती बनवते.
तर तू पटकन आंघोळ करून ये, मी पटकन चपाती बनवते. मटकीची भाजी बनवलेली आहे, लाडू झोपलाय. तर चला आपण चपात्या करू. ह्याला पहिला आंघोळीला पाणी देऊ. डिश घ्या,
चला.
चलो. मस्त अशा गरम गरम चपात्या चालू आहेत. आज तर घाईघाईत नकाशाच बनला. तर आता आवरून झालंय, याला टीका लावते मी. हा, उरलेला टीका मी पण लावते. आणखी लाडू उठला नाही, झोपलाय. तर चल बाळा, चल चल चल. आणि गेला. बाय कर सगळ्यांना, बाय.
बाय.
तर आमचा ब्लॉग कंटिन्यू राहील, हा आल्यानंतर जॉईन करेल. चलो. नाही जात.
आणि
बॅग बरोबर भरलाय ना सगळे? बाय. हळू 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 जा. गेला ना आहे सोलापुरी आणि सोलापुरी मटकी खूप सगळ्यांना आवडते आणि जास्त प्रमाणात आमच्याकडे मटकीची भाजी बनते. तर आज डब्याला मी मटकी आणि चपातीच बनवले आणि मी त्याला खायला मटकी आणि चपाती दिली होती. तर मटकी संपली, चपाती बाजूला राहिली. ही आहे सोला सोलापुरींचा खरा गुण. मटकी रोज द्या, तीन टाईम द्या, किती पण द्या, कसली पण द्या, मटकी संपणार म्हणजे संपणार. पहिल्या आणि दुसऱ्या लेकरात खूप फरक आहे. समर्थने डब्याला मटकी चपाती घेऊन गेला आणि खाऊनही गेला. यालाही मी नाश्त्याला मटकी चपाती दिली आहे, पण दहा मिनिट झाला असाच बसलाय फुगून, मला बिस्किट दे बिस्किट दे म्हणून. आता खातोय ना? हां खावा. हाय करा सगळ्याला. हाय, गुड मॉर्निंग म्हणा. Good good good. Glass कुठे ठेवलाय बघा. कित्येक वेळा इथून त्यानं ना खाली सगळं खाल्लेलं टाकून देतो, प्लेट, भांडी, खेळणी. आज काय खाली टाकू नको, खाली सर तर मॅडम आहेत, लागल बरं का. गुड म्हणा, गुड. खाली टाकतो, नको नको, पप्पा रागवतेत. गुड मॉर्निंग म्हणा. <laughs> हाय. नाश्ता करायला या. नाश्त्यामध्ये मस्त अशी सोलापुरी मटकी आणि छान अशी चपाती. साधं सिंपल जेवण असते आमचं.
खेळणीसोबत आम्हाला साबण पण लागतात खेळाय.
मध्ये मध्ये मध्ये
वर ठेवते की ठेवू ना, तुझं आहे. हे बघा इथं अबॅकसची स्लेट पण घेऊन बसलाय. त्यानंतर ही रिन साबणं. असं इतकी खेळणी असून सुद्धा त्याला असलं घरातलं साहित्य लागतं खेळायला. खाऊन घे पटापटा. परत हे इकडं बघा, हे दादाचे जुने बुक ठेवलेत सेकंडचे, कारण की हा अभ्यास करतो अभ्यास करतो त्याचे आता थर्डचे खराब करतोय म्हणून सेकंडचे ठेवलेत, त्यावरच तो अभ्यास करतो. बस इतकेच, अजून घेऊ की
बस.
अजून घेऊ, वरचे घेऊ.
वटी बटी ये पुतना
काय झालं? फुलं सांडली, घ्या. मी भरू?
बडा छ
हां चला. ओ
बडा बडा बडा
मी घेऊ का?
मी तिथे
तू घेते? हां चल. रिकामं चालायला ये ना. चला. ओ चलो. बर्थडे टू you चालू आहे ना शाळेत? जातो का केक खायला? स्कूलमध्ये जातो? आमच्या इथं जवळ मराठी शाळा आहे, तिथं happy birthday to you celebration चालू आहे आणि आवाज येतोय स्पीकरवर. तर म्हणते mummy happy birthday to you, happy to you. हां चला. आजची आपली देवपूजा. आज आहे गुरुवार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाडू आंघोळ कधी करणार आहे? हम्म? हे बघा पसारा, आंघोळ नाही काय नाही. मटकीची भाजी, शेंगा चटणी, डोसा चटणी, चपाती आणि लिंबू आजचं जेवण. वाकडा झाला.
वाजले आहेत साडेचार. लाडूची छान अशी झोप झाली आहे. लाडूला दूध दिलं प्यायला. दादाही स्कूलमधून आलाय, कपडे चेंज करून गेलाय खाली खेळण्यासाठी. तर चला बघू काय खेळतोय. ओय हाय,
हाय.
सायकल सायकल. मस्त असं इथं जागा आहे खेळण्यासाठी, तिथं सायकल खेळतोय. चैन पडते तरी स्वतः बसवतोय. खूप हुशार झालाय आता. काय झालं?
हा ना आलो.
आला तू?
हे करणार चेन पडा ना.
होय का? कशामुळं?
ह्याच्या ह्याच्या म्हणून आधी पडत.
हां,
आ शोन्य पाचशे.
बाहेर खेळ जा की जा.
ओके.
इथं त्याला दहा मिनिट खेळ म्हणत होते, वेळ आहे ट्युशनला. त्याला एकदम वेळ आहे ट्युशनला म्हणल्यावर लक्षात आलं की त्याचा होमवर्क बाकी आहे. असा सायकल लावून पळाला ना वर. चल दादाचा होमवर्क घेऊ. कोण आहे? ऊ भागो रे, भागो रे, भागो रे. हा चल. मस्त असं वातावरण झालंय, पाऊस येतोय गारगार, हवा सुटले. हे बघा पाऊस कॅमेऱ्यावर पण पडतोय. तर चला.